मुक्ताईनगरात माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांच्या प्रतिमेचा दुग्ध अभिषेक मुक्ताईनगरमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार पक्ष विधानसभा क्षेत्र कार्यालय मुक्ताईनगर येथे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेचा दुग्ध अभिषेक करण्यात आला त्यांच्याविषयी नाताभाऊ कुठलं कुठे वाक्य बोललेलं नाही पण तरीसुद्धा अनेकांनी आव आणून नाताभाऊंना बदनाम करण्याचं एक षडयंत्र येतो या जिल्ह्यात त्यांच्या त्याला पण आणि उघड्या डोळ्यानं जनता पाहते आहे खऱ्या अर्थानं आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चित्र चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नाताभाऊ नाताभाऊची उंची सगळ्यांना माहिती आहे नाताभाऊ ना अशी ना व्यक्ती आहे मुख्यमंत्री पदापर्यंत या खानदेशाचा नेता म्हणून त्या पदापर्यंत नाताभोच्याच रुपाला व्यक्ती पोहोचला होता आणि त्या माणसाला बदनाम करण्याचं हे षडयंत्र अनेक सगळ्या ठिकाणी करताय नाताभाऊ चुकीच्या गोष्टीला समर्थन करणारी व्यक्ती या लोकांनी पाहिलं आहे गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण नाताभू ना करत आहे अनेकांना अनेक ठिकाणी साथ देण्याचा प्रयत्न चुकीच्या गोष्टीला कधीच समर्थन करण्याचा ना विचार नाताब्च्या मनात कधीच शिवला नाही आणि असं असताना फक्त नाथापू बदनाम कसे झाले पाहिजे खरंच फॅमिली बदनाम कशी झाली पाहिजे याच दृष्टीनं लोक प्रयत्न करत आहेत खरं म्हणजे नाताबाईंनी नाताबच्या मुलाखतीत सांगितलं की मी चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही परंतु राजकीय षडयंत्र व्यक्ती जर चुकीचं काही गोष्टी करतील करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही आणि त्यामुळे तू जर आता गोष्टीला सहज समर्थन करताय असा आव मानण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि ज्या विषयाचा जो आपण सांगू शकतो की भाऊ जे वाक्य बोलले त्या वाक्याचा अर्थ भाऊंनी सांगितलं की गुगलवर चेक करा त्या वाक्याचा अर्थ काय तू चुकीचा अर्थ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला खरं म्हणजे बोललं जर असेल तर मी पुढ्या काळाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून सांगतो मी छोटा आहे बोललं जर असेल तर पुरा प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती पहा बायपास त्या विषयाचं शासन दरबारी आपण माडा आपलं सरकार आहे बायपास दाचापूर मी मंजूर केला होता आज काय हाला हाल बघतोय पुढे भागातले लोक याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला जाण्यासाठी मलकापूर जाण्यासाठी एक एक तास ट्राफिक जाम होते अशा अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून चुकीचा विषय जनतेसमोर समोर मांडून हा जो प्रयत्न सुरू आहे धर्मचंद आसाभू लोकनेते आहे आपण पाहतोय की नाथाभाऊनी चार चार पाच पाच तास शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाथाभोनी विधेयी मंडळात विधान परिषदेचे आमदार म्हणून सध्या आमदार म्हणून नाथाभाऊंची भूमिका शेतकऱ्यांविषयी लोकांनी पाहिली शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न नाथाभोंनी चार चार तास या ठिकाणी विधान परिषद मांडताय आणि कोणीच नेता शेतकऱ्याच्या समस्यावर बोलायला तयार नाही शेतकऱ्यांच्या कपाशीला भाव नाही अनेक विषय असे आहेत की आता मी काही फार मोठा माणूस नाही परंतु एवढं ज्या ठिकाणी सांगतो की हे जे काही सुरू आहे हे चुकीच्या गोष्टीचं वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे मी या सगळ्या चुकीचं गोष्ट गोष्टीचं समर्थन करणाऱ्या या किंवा चुकीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या सगळ्या घटनेचा निषेध करतो आणि नाथा भाऊ हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे जनतेला माहिती आहे जनतेला सांगण्याची गरज नाही आता आपण चुकीचं राजकारण करू नये एवढं ज्या ठिकाणी विनंती करतो जय हिंद जय महाराज समान तमार